तर या व्हिडिओमध्ये आपण नवीन रिलीज झालेले जे मूव्हीज आहेत त्यांचं बॉक्स ऑफिस कलेक्शन पाहूयात. हिंदी असेल किंवा मराठी चित्रपटांचं बॉक्स ऑफिस कलेक्शन स्पेशल हा व्हिडिओ असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ जे आहे ते बघा. सुरुवातीला काही जुने मराठी चित्रपटांचे बॉक्स ऑफिस कलेक्शन जर सांगायला गेलं तर फर्स्ट क्लास दाभाडे या मूवीचं ऑफिशियल फक्त 3 दिवसाचं कलेक्शन आलं होतं. त्यानंतर सनशनील वेबसाईटनुसार या चित्रपटाने आतापर्यंत 3.5 कोटींच्या पुढे जे आहे ती कमाई केलेली आहे, की जे तरी एक थोडीफार मनाला शांती देणारं कलेक्शन आहे मी असं म्हणेन, बाकीच्या मराठी चित्रपटाच्या मानाने जर पाहायला गेलं. त्यानंतर एक राधा व एक मीरा नावाचा चित्रपट रिलीज झाला होता, ज्याला की खूपच कमी रिस्पॉन्स भेटलेला आहे, ज्यानं 15 लाख रुपये कमवलेले आहेत. हे जे आकडे सांगत आहे मी सनशनील या वेबसाईटनुसार जे आहे ते सांगत आहे. त्यानंतर आता आणखी एक मराठी चित्रपट रिलीज झाला होता, ज्या चित्रपटाचं नाव मला वाटतं की एक राधा एक मीरा या चित्रपटाच्या अपोजिट रिलीज झाला होता. मी नाव तर विसरलं, परंतु त्याही चित्रपटाने 10 ते 15 लाख रुपयेच कमवलेले आहेत असं सांगण्यात येत आहे बघा. आता मेन यानंतर हिंदी बॉक्स ऑफिसवरती रिलीज झालेले चित्रपट असेल छावा चित्रपट, ज्याला की संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश जे आहे ते सेलिब्रेट करत आहे. या चित्रपटाने फक्त 3 दिवसामध्येच महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कमाई करण्याचं जे आहे ते रेकॉर्ड बनवलेला आहे. या चित्रपटाची 3 दिवसाची कमाई इंडिया नेटमध्ये 121 कोटी रुपये जी आहे ती झालेली आहे. आणि total world wide gross collection म्हणजे की बाहेरच्या जे जगाच्या बाहेर म्हणजे की भारताच्या बाहेर ज्या ठिकाणी रिलीज झालेला आहे त्या ठिकाणचं कमाई मिळून आणि टोटल त्या ठिकाणचा टॅक्स गीस धरून सर्व कमाई या चित्रपटाची 170 कोटी रुपये झालेली आहे. 125 ते 130 कोटी रुपये छावा चित्रपटाचं बजेट सांगण्यात येत आहे आणि आतापर्यंत जेवढी कमाई केलेली आहे तर 3 दिवसातच या चित्रपटाचा बजेट देखील रिकवर केलेला आहे. त्यामुळे नक्कीच हा चित्रपट जो आहे एक खूप मोठा ब्लॉकबस्टर चित्रपट होणार आहे आणि नक्कीच व्हायला देखील पाहिजे होता बघा, कारण ज्या प्रकारचा सिनेमा आहे तशा प्रकारचा रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटायला पाहिजे होता. आणि मेन म्हणजे व्हॅलेंटाईन डेजमध्ये रिलीज झालेला चित्रपट सनम तेरी कसम, ज्याला की खूप ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स भेटला 9 वर्षानंतर मी असं म्हणेल. याही चित्रपटाने खूप out of the box perform केलेला आहे आणि जवळपास 30 कोटी रुपये या चित्रपटाने आपल्या पहिल्या आठवड्यामध्ये एक अप्रॉक्सिमेट कमवलेला आहे. आणखी एक्झॅक्ट आकडा मला माहिती नाही बघा, <clears throat> परंतु या चित्रपटाची कमाई जवळपास 30 कोटी रुपये झालेली आहे असं आकडे जे आहे जवळपास सांगण्यात येत आहेत. सुरुवातीला जेव्हा पहिले रिलीज झाला होता तेव्हा 9 कोटी रुपये या चित्रपटाची कमाई होती आणि आता जवळपास दुप्पट तिप्पटपेक्षाही जास्त कमाई या चित्रपटाने केलेली आहे री रिलीजमध्ये. नक्कीच या चित्रपटाला चांगला रिस्पॉन्स भेटायला पाहिजे होता आणि भेटतही आहे आता. ऑडियन्सला म्हणजे एखादा चित्रपट जर आवडला तर नक्कीच ऑडियन्स चांगल्या प्रकारे सपोर्ट करते, भलेही काही वर्षाने का असाना. या चित्रपटाचा सेकंड पार्ट सनम तेरी कसम 2 येणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. तर हे काही बॉक्स ऑफिस कलेक्शनच्या रिपोर्ट होत्या बघा. मराठी चित्रपटाकडून मला खूप सारे एक्सपेक्टेशन्स आहेत बघा, परंतु आतापर्यंत तरी एकही चित्रपट माझ्या आशेवरती उतरला नाही मी असं म्हणेल. खूप सारे चांगले चित्रपट येऊन गेले, आता नाव तर मी या ठिकाणी एका चित्रपटाचं नमूद करणार नाही, परंतु त्या चित्रपटाने चांगला परफॉर्म करायला पाहिजे होता, परंतु बॉक्स ऑफिस कलेक्शनचे त्यांचे तेवढे काही आकडे समोर नाहीत. आता नक्कीच जे आणखी दुसरे मराठी चित्रपट येणार आहेत, मोठे सिक्वेल्स येणार आहेत, त्यावरतीच माझा भरोसा आहे. तर तुमचं मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुम्ही या चित्रपटापैकी कोणता चित्रपट बघितलेला आहे व कोणता नाही. Thank you.